तर आता आमच्या वहिनी घरी नाही आहेत आणि सुनबाई एकट्याच आहेत, तर त्यांना मदत म्हणून मी आज आता चुलीवरच्या भाकरी टाकणार आहे. <laughs> कोण आहे यारा? कुठे चाललोय आपण?
गावाला.
हा?
गावाला.
जालन्याला आलो म्हणजे गावी जाणं कंपल्सरी आहे. कोण कोण भेटणार आहे गावी?
आप्पा.
आणि
दादा.
आणि हा?
ते होतं काय ना, लोक तुम्ही अग्रेसिव्ह होतो माणूस.
आणि ओके.
अरे आज.
भेटलं आपल्याला ते बघ.
आ आ आ आ आ.
ओहो,
का बरं का? अरे कोण आया है रे?
कोण आहे रे?
येतो लवकर. ते बघ माझे कोण.
गेलं ट्रॅक्टरवर जाणं. कसं गेलं कर ब्रम कसं?
तिने केला.
तोंडच बघून घ्या.
Welcome back to new vlog. मी दिसत असेल तुम्हाला थेट चांदईत पोहोचलेले आहे आणि इथून पुढे 3 दिवस मी जालन्यात असणार आहे. जालन्यात असण्याचं कारण म्हणजे माझ्या भावाचं लग्न आहे. पुढचे 3 दिवस धावपळीत जाणार आहेत, म्हणून म्हटलं क्विक आपण एक चांदईला व्हिजिट करूया, सगळ्यांना भेटूया आणि मग पुढचे 3 दिवसात काय लग्नाच्या गडबडीत तर वेळ मिळणार नाही, त्यामुळे आम्ही आत्ता चांदईला आलोय आणि तुमच्यासाठी क्विक एक गावचा छोटासा व्लॉग करूया म्हणून मी आता हा व्लॉग करते. आणि यारा इतकी खुश आहे, इतकी खुश आहे, आम्हाला येऊन अर्धा तास झालाय तरी ती अजून इथेच गोठ्यातच रमलेली आहे. आम्ही अजून घरीच नाही गेलोय. सो पुढे पुढे एक काय होतंय हे तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळेलच.
Welcome back to new vlog. आम्ही निघालोय गावी.
निघालो नाही, तुम्ही पोचलात गावी. आणि गावी पोचून तू कुठे आलेली आहे?
आम्ही गावाला.
गोठ्यात.
भूता.
हा, जिथे तू सगळ्यात जास्त वेळ असते. गाथा पण किती आगाऊ झाली बा. झाले आम्हाला या गाईचं. किती खुश झाले तिथे येऊन. माया माया करा, कर यार. हा, काय? कोण मारेल? कोण मारत गाथा?
नाही.
गाई मारते. अरे कुकुचकू पण आहे. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? बघू माझ्याकडे, मला बघू.
<laughs>
आई, रावण दादा.
हा. कोणता रावण दादा? ओ यारा, लक्षात आहे तुझ्या. ओ, हा आमचा रावण, रावण्या. हा.
हॅलो.
कसं करतो?
हो म्हणते.
काय म्हणतोय?
हो म्हणते.
तू विचारलं ना त्याला कसं आहेस तू म्हणून, म्हणून त्याने हो सांगितलं, मी बरं आहे असं. कशी करते? आ? <laughs> कोण आहे? टुनटुन्या आहे. तू नाव ठेवलं याचं टुनटुन्या. <laughs> यारा फक्त व्हिडिओ कॉल मध्येच बघते टुनटुन्याला, रावण दादाला ना रे. आम्ही इतक्या छान वेळेला इथे आलोय ना. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, 6:30 I think. आणि ही वेळ मला गावाकडची खूप आवडते. सगळे घरी येतात दमून थकून. आणि आता इथे दूध.
दादा.
यार दूध, ताजं ताजं दूध. गोर म्हणजे
बैल.
बैल आहे. आत्ताच बाळ झालेलं आहे, त्यामुळे किती दूध देणार आता ही at a time?
2 litre.
At a time सकाळी संध्याकाळ. किती दिवस?
ती 3-4 महिने.
3-4 महिने. ओ, 2 लिटर ॲट अ टाइम ताजं ताजं दूध. 2 लिटर देते म्हणून पूर्ण दूध कधीच काढलं जात नाही. आपल्याला जेवढं लागतं तेवढंच काढून हे वासरासाठी ठेवलं जातं. आई आणि बाळाचं प्रेम, नवीन नवीन बछडा. काय दिलं तू खायला? सगळ्यांना असं खायला देते यारा काही ना काही. अरे बापरे, सगळ्यांना देणार खायला? हो, खातात ते हळूहळू. टाकणार कुठल्या याला टाकणार आहे? इथे टाकणार आहे का? सरका सरका सरका, बाजूला वा. ओ चारा. कोंबडे डाळायची वेळ झालेली आहे, त्यामुळे हे डालं असं लावलं जाते आणि त्यात ते आता येऊन बसतील आपोआप. इकडे फिरतायत सगळे. अंधार पडला की हे सगळे जाणार त्यात. सो अशी सगळी मज्जा सुरू असते गावी आल्यानंतर. सॉरी, टिकली गेली इकडे.
याला म्हणायचं ऑर्गॅनिक लाईफ. गोठ्यातनं दूध काढायचं आणि थेट प्यायचं. हो ना यारा? हा प्या, चलो. ओ, आमचा स्ट्रॉचा ग्लास घरी राहिला ना, म्हणून यारा ग्लासने दूध पितीये. हीच तर मज्जा आहे खरी. Organic original life. Finish? ये फिनिश. वेल डन बच्चा लोग, व्हेरी गुड. संध्याकाळच्या 7 वाजता पूर्ण अंधार झालेला आहे गावी. आता आम्ही जेवणार आहोत. अर्थात गावी आलोय म्हणजे म्हटल्यावर गावरान कोंबडं, भाकरी आणि कैलास शेतात गेलेला आहे. सो आम्ही तेव्हापर्यंत स्वयंपाक बनवतो, ते आले की जेवतो. इथे आल्यावर यारा प्रचंड खुश असते, कारण इथे तिच्यासोबत खेळायला गाथा आहे आणि इथे एवढं मोठं पटांगण आहे. गावचे ब्लॉग तर तुम्ही नेहमीच लाईक केलेले आहेत. बेटा रात्रीचं झाडाला हात नाही लावू. तुळस आहे, मला माहिती तुला आवडते तुळस खायला, पण रात्रीची नाही तोडायची बाळा. हा, व्हेरी गुड. आता खाऊन टाक, तोडलंयस तर. ओके, पुसून खाल्लं? हा ठीक आहे. हां, तर गावच्या ब्लॉग्सला तुम्ही खूप लाईक केलंय आणि खूप व्ह्यूज आलेत गावच्या ब्लॉगला. तर मला असं वाटलं परत एकदा तुम्हाला गावशी छोटी ट्रिप. आमच्या गाथाने छान पैंजण घातलेले होते आणि तिच्याकडे एक एक्स्ट्रा पैंजण होते, ते आम्ही याराला घातलेत. आणि आता त्या नाचतायत चुम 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 चुम. काय करताय? रनिंग करताय? करा चला गाथा, काउंटिंग कर, चला म्हण गाथा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा तू सांग आता, तू म्हण, तू म्हण गाथा. हा 2 3 चल म्हण.
2, 3,
हा चल
2, 3, 5.
चला, पळा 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 पळा. 2 3 5. तर आता आमच्या वहिनी घरी नाहीयेत आणि सुनबाई एकट्याच आहेत, तर त्यांना मदत म्हणून मी आज आता चुलीवरच्या भाकरी टाकतो. येतात मला, मी आधी पण खूपदा टाकलेल्या आहेत भाकरी, अडीअडचणीत सर्वाईव्ह करू शकते मी. तो आता इकडे चूल पेटलेली आहे आणि मी इथे
अरे वा, किती छान.
तर.
कॉम्पॅक्ट आहे ना एकदम. टाकताना घे. अथक प्रयत्नांनी जाळ मॅनेज केलेला आहे आणि भाकरी टाकण्याचा प्रयत्न करते. भाकरी चांगल्याच होत आहेत माझ्या, फक्त जरा टेम्परेचर मॅनेज नाही करता येत म्हणून, अदरवाईज भाकरी छानच येत आहेत माझ्या. आणि ही एक तव्यावर किमान 7-8 भाकरी टाकायच्या आहेत. मलाच छान वाटतंय, खूप दिवसांनी चुलीवर भाकरी टाकते मी. फक्त आमच्या वहिनींच्या भाकरी मिस करते, त्या खूप छान भाकरी टाकतात. हे सगळं याचं गणित आहे, टेम्परेचर मॅनेज करता आलं की झालं. तर तुम्ही मला सांगा माझ्या भाकरी कशा होत आहेत, फुगतायत, छान होत आहेत. फुगली आहे भाकर. मला कमेंट करून सांगा कशा झाल्या आहेत माझ्या भाकरी, मला तरी आवडत आहेत. सो मी राहू शकते इथे, चुलीवर जमलं म्हणजे झालं ना. सासूबाई घरी नाही आहेत तर आमची जरा तारांबळ उडते सुनबाईची. काय आम्हाला कळत नाहीये टेम्परेचर काय आहे याचं. सो थोडीशी असं आम्हाला वाटते की जास्त करपलाय मसाला, पण चांगला लागेल एनिवे. करपलेला मसाला, करपला म्हणजे असं खूप नाही, जास्ती रोस्ट झालाय.